Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. निलेश राणेंची भाजप कार्यकर्त्यांच्या घरावर धाड, निलेश राणेंच्या कृतीवर बावनकुळेंची प्रतिक्रिया, पाहूयात ते काय बोललेत.
की अशा प्रकरणामध्ये पोलिसांचाच त्या ठिकाणी तपास महत्त्वाचा असतो. इलेक्शन कमिशनही यामध्ये इंटरव्हेन्शन करतं अशा काळामध्ये. तर कशामुळं पैसे आले, कुठनं पैसे आले, कशाकरता आले होते, शेवटी घरात आहे आणि घरात पैसे आहे, बेडरूममध्ये कोणी आपल्या घरी पैसे ठेवले आहे, त्यांच्या व्यवहारातनं आले का, त्यांच्या एखाद्या प्रॉपर्टीतनं आले का, किंवा त्यांच्या एखाद्या कुठल्या कारणाने ते पैसे आले. शेवटी निवडणुकीचे पैसे जे असतात ते कधी वाटताना कोणी पकडलं तर त्या ठिकाणी मग निवडणूक आयोग वगैरे लक्ष येतं. म्हणजे यावेळी आमचं म्हणणं स्पष्ट आहे, जे असेल ते नियमाने तो तपास झाला पाहिजे. इलेक्शन कमिशन सुद्धा त्या ठिकाणी लक्ष टाकेलच, पोलीसही लक्ष टाकेल आणि चुकीच्या पद्धतीचे पैसे असतील तर कारवाई करतील.
निलेश राणे सेन्सेशन निर्माण करण्याचा प्रयत्न
आणि चुकीचे असतील तर पोलीस कारवाई करतील, इलेक्शन कमिशन कारवाई करेल. पण ज्यांच्या घरात पैसे आहे त्यांनी पैसे का आणले, कुठनं आणले, कुठल्या व्यवहारातनं आणले, हे सर्व त्या ठिकाणी मला वाटतं पोलीस तपासतील. आणि त्यामुळं आज एकदम असं म्हणणं योग्य नाही की भाजपच्या कार्यकर्त्या घरात पैसे सापडले. ते पैसे आहे ठीक आहे, पण मला हे वाटतं की एखाद्याच्या घरात जाऊन अशा पद्धतीचं स्टिंग ऑपरेशन करणे, कुणाच्या बेडरूममध्ये जाऊन स्टिंग ऑपरेशन करणे, हे सुद्धा त्या ठिकाणी तो त्यांचा काय केलं मला माहिती नाही, पण कुणाच्या घरात जाण्याचा अधिकार आहे का, कुणाच्या त्या ठिकाणी बेडरूममध्ये जाण्याचा अधिकार आहे का, हे जरा बघावं लागेल.
निलेश राणे स्वतः आमदार आहे, तुमचे मित्र पक्षाचे आहे, तर त्यांनी हे सगळ्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजे होते, हे जे बंधन राहिले पाहिजे ते
नाही. निलेश राणेंनी असं का करावं मला माहिती नाही, पण एक मात्र खरं आहे की बेडरूमपर्यंत जाऊन त्या ठिकाणी अशा प्रकारची व्हिडिओ शूटिंग करणे याच्याबद्दल थोडा मला त्या ठिकाणी थोडं नियमाच्या बाहेर वाटत आहे. पण जे काही त्यांनी पोलिसांच्या किंवा निवडणूक आयोगाच्या लक्षात आणून दिलं आहे निलेश राणेंनी, तर मला वाटतं याच्यामध्ये पोलिसांनी आता निवडणूक आयोग योग्य दखल घेईल.
शरद पवार यांनी टीका केलेली आहे की पैसे किती द्यायचे याच्यावर चढाओढ सुरू आहे, निधी किती द्यायचा यावर चढाओढ करून मतं मागितली जात आहे या निवडणुकीमध्ये.
नाही, सरकारच्या योजनांचं संपूर्ण मांडणी आम्ही करत असतो. निधी द्यायचे अधिकार सरकारचे आहे, त्यामुळं आम्हाला जे अधिकार प्राप्त आहे म्हणजे तीनही पक्ष जो त्या ठिकाणी निधी वाटपाचा निर्णय करतं, शिवसेना किती, राष्ट्रवादी किती किंवा भाजप किती, आमचे आमदार तसे असे नियोजन करतात. आता नियोजनामध्ये 237 आमदार आहे, त्यापैकी फंडचं नियोजन होतं, त्यामुळं सर्वांना अधिकार आहे आणि शेवटी अंतिम मुख्यमंत्री करतात, त्यांच्या त्यांच्या खात्याचे अधिकार त्यांना आहेत. तर मला असं वाटतं की शरद पवार साहेबांनी सरकार चालवलं अनेक वर्ष, त्यांनी सरकारमध्ये बसून निधी वाटलेला आहे. त्यांनी अनेक निवडणुका निधीची घोषणा करून लढलेल्या आहे, त्यांनी अनेक निवडणुका निधीच्या घोषणा करून जिंकलेल्या आहे. त्यामुळे शरद पवार साहेबांनी आता इतक्या उशिरा आम्हाला हे सांगणे मला वाटतं योग्य नाही.
शरद पवार गटाची आणि शिंदे सेनेची युती झालेली आहे सोलापुरामध्ये, तर त्यांनी शशिकांत शिंदे असे म्हणाले की ही युती भविष्याची नांदी असेल म्हणून.
एखाद्या छोट्या युतीमध्ये एवढं हुरळून जाण्याची शशिकांत शिंदेना गरज नाही. अनेक ठिकाणी अशा अशा वेगवेगळ्या युती झाल्या. स्थानिक लेवलला कधी कधी राजकारणामध्ये मित्रपक्षाचं नाही पटलं, काही कोणी शरद पवारजीला सोबत घेतलं, काही ठिकाणी एकतर पंजाचे बॅनर दिसत आहे मला धनुष्यबाणसोबत. त्यामुळं हे जे चालू आहे ना, याचा काही महायुतीशी संबंध नाही आहे. आम्ही सर्व नेते वरच्यावर बोलतो आहेत. कालच मी अजितदादाशी बोललो, एकनाथ शिंदे साहेबाशी बोललो, देवेंद्रजी बोलतात आहे. शेवटी लोकल कार्यकर्ते 8-10 वर्षांनी निवडणुकीला समोर चालले आहे आणि हे घोडा मैदान लागलं आहे. त्यामुळं एका पदावर एका वेळी एकच माणूस जाऊ शकतो. त्यामुळं प्रत्येकाला वाटतं मी लढलो पाहिजे.
सरकारनं मोठा निर्णय घेतलेला आहे, कर्ज वसुलीसाठी एक वर्षाची स्थगिती दिलेली आहे. मोठा दिलासा आहे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना.
नाही, आधीपासूनच देवेंद्र फडणवीसजीचं सरकार, आमचं सरकार शेतकऱ्यांच्या बाजूने उभं आहे. मधल्या काळातही आम्ही सांगितलं होतं की जेव्हा अशी परिस्थिती येईल, शेतकऱ्याच्या गळ्याशी येईल, तेव्हा सरकार काही निर्णय करेल. आणि म्हणून एक वर्षाची स्थगिती माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी दिलेली आहे. आणि आधी या ठिकाणी ठरवलं आहे की 30 जून 2026 पर्यंत ज्या गरीब शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज आहे त्यांचाही निर्णय आमचं सरकार करणार आहे. आणि आता मात्र तात्पुरती स्थगिती दिलेली आहे, जेणेकरून कोणीही शेतकऱ्याच्या घरी जाणार नाही, शेतकऱ्याचा कोणी त्या ठिकाणी तगादा लावणार नाही, शेतकऱ्याला आत्महत्येकडे कोणी नेणार नाही. याकरता एक कडक पाऊल, म्हणजे एक चांगलं पाऊल माननीय देवेंद्र फडणवीसजींनी घेतलेलं आहे.
सरकारने एक निर्णय घेतला वाळू माफियावर सर्जिकल पत्रक जारी केलं तुम्ही आणि वाळू करणार त्यांची परवानगी रद्द होणार आहे.
सर्जिकल स्ट्राईक आहे वाळू माफियांवरती. जागीच परमिट रद्द होईल.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.